नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंतप्रधान मोदींकडून कर्जमाफीचे आदेश, फक्त 19 जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना मिळाली कर्जमाफी. मित्रांनो, आजची सर्वात मोठी बातमी म्हणावी लागणार आहे, कारण एक नव्हे तब्बल 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आहे. ते 19 जिल्हे कोणते, पात्र शेतकरी यादी कशी बघायची, कर्जमाफीचा GR कसा बघायचा, किती लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी झाली, निकष नियम काय आहेत, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार असून जर खाली सांगितलेल्या 19 जिल्ह्यातील यादीत तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी आनंदाचा आणि सोन्याचा दिवस म्हणावा लागणार आहे. प्रथमतः आपण पाहूया नियम व निकष काय आहेत ते. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी डिसेंबर 2020 ते डिसेंबर 2024पर्यंत तुम्ही कर्ज घेतलं असेल तर ते माफ केलं जाणार आहे. फक्त आणि फक्त शेतीचे कर्ज माफ केलं जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता पाहूया पात्र शेतकरी कोणते आहेत ते. ज्या शेतकऱ्यांनी सरकारी अथवा खाजगी पीक कर्ज घेतले असेल तर ते माफ केलं जाणार आहे, मात्र त्यासाठी तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे. कर्जमाफीसाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत ते पाहूया. बघा, तुमच्याकडे 7/12 आठ असणं आवश्यक आहे. पीक कर्ज घेतलेलं बँकेचं पासबुक तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे सर्व कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, कर्जमाफी किती लाखांपर्यंत मिळणार आहे ते पाहूया. मित्रांनो, तब्बल 1.5 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफ होणार आहे. जर तुम्ही 2 लाख रुपये कर्ज घेतलं असेल तर त्यातील फक्त आणि फक्त 1.5 लाख रुपयेच कर्जमाफ केलं जाणार आहे. आता पाहूया कोणकोणत्या बँकेंना कर्जमाफीचे आदेश दिले आहेत. तर बघा, यात Bank of India, State Bank of India, Union Bank, HDFC Bank, Punjab National Bank, ICICI Bank, Bank of Baroda, Bharatiya Post Bank, Kotak Mahindra Bank, Axis Bank आणि येस बँक किंवा इतर कोणतीही सरकारी अथवा खाजगी बँकेतून तुम्ही कर्ज घेतलं असेल तर ते माफ केलं जाणार आहे. आता पाहूया कर्जमाफीपासून कोण वंचित राहणार. जर तुमची पत्नी किंवा तुमचा मुलगा सरकारी नोकरी करत असेल तर कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. तुम्ही शेतकरी आहात मात्र तुम्ही पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य असाल तर कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. कर्जमाफी कशाच्या आधारावर केली ते पाहूया. बघा, पहा, 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सर्वे केला असून या 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या डोक्यावर सर्वाधिक कर्ज असल्याचं समोर आलं होतं. त्याच अनुषंगानं मोदी सरकारनं महाराष्ट्रातील फक्त 19 जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं आहे. आता आपण पुढे पाहणारच आहोत ते 19 जिल्हे कोणते आहेत. जर त्या 19 जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर नक्की एक लाईक करा. तर चला, वेळ न घालवता ते 19 जिल्हे कोणते आहेत ते पाहूया. बघा, यातच पहिला जिल्हा आहे चंद्रपूर. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. दुसरा जिल्हा आहे गडचिरोली.
गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. चौथा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. सहावा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. सातवा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. आठवा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. नववा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर दहावा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. 11वा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. 12वा जिल्हा आहे रायगड. रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर 13वा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर 14वा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. 15वा जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. 16वा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. त्यानंतर 17वा जिल्हा जर बघितलं तर सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. आणि 18वा जिल्हा आहे मित्रांनो अकोला. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. आणि मित्रांनो, शेवटचा आणि 19वा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणार आहे. तर मित्रांनो, कर्जमाफीची अंमलबजावणी येत्या महिनाभरात होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.